पश्चिम चक्रवाताचा प्रभाव सध्या छत्तीसगड, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू राज्यावर आहे. या चक्रवाताचा परिणाम महाराष्ट्रावर होणार असून संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चक्राकार वाऱ्यांची स्थिती सध्या अंदमान समुद्रासह आजूबाजूच्या परिसरात कायम आहे. परिणामी महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण विभागात दिवसा उष्णता जाणवत असून संध्याकाळच्या सुमारास हलक्या सरींचा अनुभव घेतला जात आहे. पुढील दोन ते तीन दिवस दिवसा तापमानात थोडी वाढ होऊ शकते, तर रात्री तापमानात घसरण होणार आहे. यानंतर तीन दिवस हवामान स्थिर राहण्याचा अंदाज आहे. मात्र एप्रिलच्या सुरुवातीपासूनच उन्हाची तीव्रता आणि अचानक होणारा अवकाळी पाऊस यामुळे हवामान अधिकच अस्थिर होणार आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून अवकाळी पावसाला गुढीपाडव्या दिवशी सुरुवात होणार आहे. मार्चच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस मार्चला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यासह मध्य महाराष्ट्र, कोकण व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एक एप्रिलला विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. चार ते पाच दिवस संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अवकाळी पावसामुळे भाजीपाला शेतीचे नुकसान होणार असल्याने शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची व जनावरांची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलं आहे.